मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
त्या पुराव्याच्या माध्यमातून आज शंकरजी वडवले यांनी आमरण उपोषण या ठिकाणी केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण पाहतोय जे खरेदी विक्री संघामध्ये भात खरेदी केली जाते त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या सुतल असेल किंवा तुमचा बारदाना असेल, अनेक प्रकारच्या त्रुटी त्या ठिकाणी त्यांना आढळून आलेल्या आहेत. निश्चितच आम्ही त्यांना ह्या उपोषणाला पूर्णपणे आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने खंबीरपणे पाठिंबा देणार आहोत, कारण ते आमचे सहकारी आहेत. त्यांचा दोन मार्ग आहेत शिवसेनेचे, ते आताच त्यांची मुरबाड विधानसभा संघटक म्हणून नियुक्ती झालेली आहे. मी त्यांना माझ्या मुरबाड तालुक्याच्या वतीने शुभेच्छा देतो की त्यांनी पूर्ण विधानसभेमध्ये अतिशय पक्षालाही भरारी द्यावी आणि ह्या जो तुम्ही जो सामाजिक कार्य उचलला आहे त्याला अतिशय उंचीवर नेऊन ठेवावं. मी माझ्याकडनं तुम्हाला लागेल तो सहकार्य असेल आणि पाठिंबा तर आहेच, पण सहकार्य सुद्धा आम्ही तुमच्या माध्यमच्या माध्यमातून आपणास करण्यास तयार आहोत. ज्या ज्या वेळेस तुम्ही आम्हाला या ठिकाणी बोलवाल त्या त्या वेळेस तुमच्या या अमर उपोषण असेल, इतर काही उपोषण असेल किंवा आंदोलन असेल त्यामध्ये आम्ही सहभागी निश्चित होऊ. एवढं बोलून माझे दोन शब्द
मुरबाड तालुका खरेदी विक्री संघाच्या विरोधात माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे आमरण उपोषण तहसील कार्यालय मुरबाड या ठिकाणी होत आहे. याकरिता मी स्वतः पत्रकार सुभाष जाधव यांना पाठिंबा देत आहे.
त्या पुराव्याच्या माध्यमातून आज शंकरजी वडवले यांनी आमरण उपोषण या ठिकाणी केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण पाहतोय जे खरेदी विक्री संघामध्ये भात खरेदी केली जाते त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या सुतल असेल किंवा तुमचा बारदाना असेल, अनेक प्रकारच्या त्रुटी त्या ठिकाणी त्यांना आढळून आलेल्या आहेत. निश्चितच आम्ही त्यांना ह्या उपोषणाला पूर्णपणे आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने खंबीरपणे पाठिंबा.
आज दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने मुरबाड तालुका शेतकरी संघाच्या विरोधात या ठिकाणी मी आजपासून आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. या उपोषणाच्या अनुषंगाने खास करून प्रमुख मागणी की संचालक मंडळाची दिनांक पाच सात दोन हजार एकवीस रोजी मुदत संपलेली असताना दिनांक तीस बारा दोन हजार चोवीस पर्यंत कुठल्याही प्रकारचे संचालक मंडळाला अधिकार नसताना या साडेतीन वर्षाच्या कालावधीमध्ये या शेतकरी संघाने करोडो रुपयाचा आर्थिक व्यवहार आणि भ्रष्टाचार केलेला आहे आणि या विरोधात संबंधित सहाय्यक निबंधक आणि लेखापरीक्षक यांनी सुद्धा त्या कार्यकाळामध्ये लेखापरीक्षण केलेलं आहे आणि त्या विरोधात जे जे दोषी असतील त्या सर्वांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल व्हावेत अशी ही माझी पहिली मागणी. आणि त्यानंतर दोन हजार चौदा पंधरा ते तेवीस चोवीस पर्यंत जो काही काळाबाजार त्यांनी केलेला आहे, भ्रष्टाचार केलेला आहे, त्या विरोधात सुद्धा संबंधितावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. या मागणीसाठी मी आजपासून या तहसीलदार कार्यालयासमोर उपोषणाला बसलेलो आहे आणि जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे उपोषण चालूच राहील असं मी जाहीर.
अधिकार कार्यकर्ता महासंघाचा, माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. नात्याने या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो आणि या ठिकाणी या कार्य उपोषणाचं उद्घाटन झाले असं मी जाहीर करतो.